Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज.
देशातील नऊ राज्यात एकशे एकोणचाळीस शाखांद्वारे तब्बल अकरा लाखावर खातेदारांना बँकिंग क्षेत्रातील समाधानकारक सेवा पुरवणाऱ्या देशातील अग्रगण्य अशा Shri Renukamata multistate urban credit cooperative संस्थेचे प्रवर्तक ज्येष्ठ अर्थतज्ज्ञ डॉक्टर प्रशांत चंद्रकांत भालेराव तथा प्रशांत नानाचा सत्तेचाळीसावा वाढदिवस शेवगाव पाथर्डी परिसरासह विविध शाखांमध्ये वेगवेगळे सामाजिक उपक्रम राबवित मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी ठिकठिकाणच्या शाखाद्वारे रक्तदान शिबिराचे, रुग्णालयातील रुग्णांना फळ वाटपाचे तसेच काही शाळातील गरीब विद्यार्थ्यांना वह्या, पेन, पुस्तके आदी शालेय साहित्याचे वाटप, वृक्षारोपणाचे आयोजन करण्यात आले. यावेळी सर्वप्रथम श्री क्षेत्र अमरापूरमधील रेणुकामाता देवस्थानात श्री रेणुका मातेला नानांच्या हस्ते अभिषेक घालण्यात आला. त्यानंतर अमरापूर, शेवगाव, पाथर्डी या शाखामध्ये भरदिवसा शेकडो तोफा फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. ठिकठिकाणी नानांना फेटा, शाल, पुष्पगुच्छ देऊन पेढे भरवण्यात आले. यावेळी त्यांच्या अनेक चाहत्यांनी त्यांची सदिच्छा भेट घेऊन त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी प्रा पाथर्डीचे प्रथम नगराध्यक्ष सुभाष घोडके, डॉक्टर भाऊसाहेब लांडे पाटील, माजी नगरसेवक रामनाथ बंग, अशोक काका बोहती, नारायण बापू धस, उमेश मोरगावकर, अनिल साठे, प्राध्यापक जनार्दन लांडे पाटील, परिमल बावर, बाळासाहेब चौधरी, श्रीमंत घुले, डॉक्टर सुहास उरणकर, राजेंद्र धुमाळ, चांद मनियार, नितीन गटानी डाळिंबकर, राहुल जोशी, राजेंद्र नांगरे, अश्वलिंग जगनाडे, डॉक्टर अरविंद पोटफोडे, रामदास गोल्हार, एकनाथ कुसळकर, सरपंच आशा गरड दै तसेच दैनंदिन बचत प्रतिनिधी, खातेदार व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. नैतिकतेचे परिपाठ देऊन भालेराव कुटुंब सुसंस्कारित करणाऱ्या परमपूज्य वडिलांचे चंद्रकांत दादांचे छत्र हरपल्यानंतर त्यांच्या पाठीमागे लाडक्या धाकट्या भावाने योगेशने कोविडमध्ये अचानक साथ सोडली. तेव्हा धाकटे बंधू योगेश गेल्यापासून नानांनी चार वर्षात आपला वाढदिवस साजरा केला नव्हता. यावेळी मात्र नानांच्या वाढदिवशी त्यांच्या चाहत्यांनी त्यांना पुसटशी देखील कल्पना न देता तो अचानकपणे ठिकठिकाणी साजरा केला.
जनसामान्यांचा आवाज, taji khabare superfast news. आजच आमच्या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.